बालमटाकळीत श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शताब्दी महोत्सवाची जय्यत तयारी. महंत श्रीराम महाराज झिंजुर्के, चंद्रशेखर पाटील घुले, क्षितिज भैया घुले यांच्या हस्ते ध्वजारोहण. महंत श्रीराम महाराज झिंजुर्के यांची भव्य मिरवणूक. श्री क्षेत्र भगवानगडांचे महंत वैकुंठवासी भगवान बाबा यांनी एकोणीसशे पंचवीस साली श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त अखंड हरिनाम सप्ताह सुरू करून महंत वैकुंठवासी भीमसिंह महाराज यांच्या आशीर्वादाने तो आजपर्यंत म्हणजेच शंभर वर्ष या सप्ताहास पूर्ण झाल्याने सप्ताहाचा शताब्दी महोत्सव दिनांक नऊ ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट या कालावधीत मोठ्या उत्साहात संपन्न होणार असल्याने आज आखेगाव येथील जोग महाराज संस्थानचे महंत श्रीराम महाराज झिंजुर्के, माजी आमदार चंद्रशेखर पाटील घुले, पंचायत समितीचे माजी सभापती क्षितिज भैया घुले यांच्या हस्ते सप्ताहाचे ध्वजारोहण करण्यात आले असून धार्मिक कार्यक्रमात कुठल्याही प्रकारची कमतरता भासू देणार नसल्याचे माजी आमदार चंद्रशेखर पाटील घुले यांनी सांगितले. महंत श्रीराम महाराज झिंजुर्के यांच्या मार्गदर्शनाखाली या सप्ताहाची जय्यत तयारी चालू असल्याने ना भूतो ना भविष्यती या पद्धतीने हा शताब्दी सोहळा संपन्न होणार असून टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. ध्वजारोहण कार्यक्रमासाठी साध्वी शीतलताई देशमुख, राहुल महाराज गरड, सरपंच डॉक्टर रामजी बामदळे, मोहनराव देशमुख, रामनाथजी राजपुरे, तुषारभाऊ वैद्य, चंद्रकांत गरड, हरिश्चंद्र घाडगे, सुदाम शिंदे, विक्रम बारवकर, प्रशांत देशमुख यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी इसाक शेख, शेवगाव.
Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.